नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दोन हजार चोवीसमध्ये एस टी बसमधील या सेवा होतील बंद, सरकारने घेतला मोठा निर्णय. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, लांब पल्ल्याच्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाने बसेसमध्ये वायफाय सेवा सुरू केली होती. मात्र आता काही वर्षांनी ही सेवा बंद करण्याचा पेच या फर्मला सोसावा लागत आहे. प्रवाशांनी वायफाय वापरणे बंद केल्याने तोटा वाढल्याने ही सेवा रद्द करण्यात येत असल्याची माहिती वायफाय सेवा पुरवठादारांनी महामंडळाला दिली आहे. मित्रांनो, तोटा कमी होण्याऐवजी वाढल्याने एस टीचे तोट्याचे चाक घट्ट होत आहे. खाजगी परिवहन एस टीने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो, कारण पूर्वी उन्हाळ्यात भरलेल्या बस आता तुलनेत कमी ग्राहक घेऊन जातात. त्यामुळे एस टी महामंडळातर्फे वार्षिक रावसी पारसी मोहीमचे आयोजन केले जाते, मात्र प्रवाशांची संख्या वाढत नाही. एस टीच्या ताफ्यात शिवशाही बसेसचा समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, मात्र हा प्रयत्न अपयशी ठरला. एस टी बसेस हॉटस्पॉट वायफायने सुसज्ज होत्या, ज्यामुळे प्रवाशांना वायफायवर मनोरंजनाचे कार्यक्रम पाहता येतात. सुरुवातीला या खटल्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. असे असले तरी या सेवेची मागणी जसजशी विकसित होत गेली तसतसे प्रवाशांच्या वाढत्या संख्येने त्यांचा वापर करण्यास सुरुवात केली. मात्र या सेवेचा दर्जा झपाट्याने घसरला आणि अखेरीस ती बसेसमधून काढून टाकण्यात आली. प्रवाशांना आता वायफाय सेवा वापरता येणार नाही. करमणुकीच्या सुविधा एरोप्लेन, ट्रेन्स आणि वाहतुकीच्या इतर पद्धतीमध्ये उपलब्ध असू शकतात. खाजगी वाहतूक प्रवाशांसाठी मनोरंजनाचे विविध पर्याय उपलब्ध करून देते, तर कॉर्पोरेट बसेस तसे करत नाहीत. त्यामुळे फर्मने बसमध्ये वायफाय बसवले होते, मात्र ते तातडीने थांबवण्यात आले असून बसमधून वायफाय बॉक्स गेल्याने कंपनीचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे आता स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.